भाजप होईल साधारणतः चा, आणि कधी प्रवेश होईल असे आहे देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला संकेत दिलेले आहेत आणि त्या संकेताच्या आधारावर राष्ट्रीय कार्यकारिणी युवासेन पार्टीची महाराष्ट्राची कार्यकारिणी आणि तालुका जिल्हास्तरीय कार्यकारिणी सगळ्यांनी एकमेव ठराव घेतला हो देशाचे पंतप्रधान मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय संकेताप्रमाणे घेतील त्याप्रमाणे आमचं पूर्ण एकमतानं त्यांना पाठिंबा आहे एन डी एचे घटक म्हणून राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी युवासन पार्टीच्या एका कार्यकर्त्याला आम्ही खासदार बनवलं त्या खासदार बनल्यानंतर त्यांनी देशामध्ये जे नाव उंचवलं त्याची दखल देशाच्या पंतप्रधानांनी घेतली देशाच्या गृहमंत्र्यांनी घेतली राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी घेतली तो आम्हाला अभिमान आहे आणि केंद्र केंद्र लेवलवर देशा लेवलवर जर नवनीत राणाला संधी मिळत आहे काम करायची मोठ्या पक्षामध्ये तर नक्कीच आमचं सगळे एकमताने पाठिंबा घेतलेला आहे आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करून एन डी घटक म्हणून युवा पार्टी पूर्ण ताकदीन त्यांच्या पाठीशी राहील आणि तीन लाखापेक्षा जास्त लीडनी नवनीत राणा अमरावती जिल्ह्यात निवडून येतील असा विश्वास मी भाजपच्या सगळ्या नेत्यांना देतो आणि एन डी एचे सगळे घटक म्हणून आम्ही काम करू आणि जे लोक जे काही एन डी राहून जेव्हा दिवा विजतो तेव्हा तो फळफडतो अशा प्रकारची परिस्थिती ज्या लोकांची आहे जे खऱ्या अर्थानं एन डी एमध्ये राहून फळफळ करत आहे ते सगळे सगळे लोक आपल्याला एन डी एच्या घटक पक्षासोबत एका मंचावर दिसतील नवनीत राहण्याचा प्रचार करताना भाऊ न आत्ता भाभीने बोलताना असं म्हटलं आहे की लक्ष्मी लक्ष्मी मी सध्या जिल्ह्याची लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या हातात नेहमी कमळ असते कधी अधिकृतपणे कमळ हाती घेणार आहे मी सांगितलं ना त्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये युवासन पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे महिलांच्या आणि त्या आत्तापर्यंत त्याच पदावर आहे जेव्हा असा जे संकेत मला दिलेले आहे त्या संकेताप्रमाणे जेव्हा अधिकृत घोषणा होईल तेव्हा त्यांना पहिले पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल आम्ही एकमताने ठराव घेऊन त्यांना एक, एक पाठिंबा दिलेला आहे त्याच्यावर अंतिम निर्णय अंतिम घोषणा झाल्यानंतर नक्की होईल जेव्हाही होईल त्याचं आम्ही स्वागत करतो करू असं आहे की अत्यंत कमी वेळामध्ये मोजक्या कार्यकर्त्यांना मी इथे बोलवलं लाखोच्या संख्येमध्ये युवासन पक्षाचे सदस्य या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यकर्ते भाऊक झाले अनेकांनी त्यांना मेसेज टाकले अनेक इथे डोळ्यातून अशू काढले पण मला असं वाटतं की कार्यकर्ता हा इमोशनल होणं साहजिक आहे त्याला दुःख होणंही साहजिक आहे एखाद्या परि परिवारामधला व्यक्ती जेव्हा दुसऱ्या परिवारामध्ये जाते तर त्यासाठी आपल्या जुन्या आठवणी डोळ्यासमोर येतात तर डोळ्यातून अश्रू पण निघतात पण ते अश्रू आनंदाचे पण असू शकतात कारण एका नेत एका खासदारांना ज्यांना युवा सार्टी निवडून दिलं त्यांना केंद्रीय देशातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये जर काम करायची संधी मिळत असेल तर मला असं वाटते युवासन पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे अश्रू हे आनंदाचे आहे हे जरी दुःखाचे असतील तर त्याच्यामध्ये आम्ही आमचा आनंद समजून ते अश्रू पिण्यासाठी तयार आहे अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी देशाच्या विकासासाठी देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करत आहे राज्याला पुढे घेण्यासाठी देशाला पुढे नेण्यासाठी जर देशाच्या पंतप्रधानांसोबत आम्हाला एक खासदार आमचा देता येईल तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्याच्यामध्ये सार्थ आहे आणि त्या प्रत्येक दुखी कार्यकर्त्याचं सोबत ताकद मी उभा आहे युवासेवन पार्टी उभी आहे आणि युवा का पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सदैव काम करत राहणार